आमदार अभिजित पाटलांचा विठ्ठल परिवारातील नेत्यांवर हल्लाबोल. त्यांनी ज्याला जवळ घेतलं त्यालाच हाबडा दिला. विठ्ठल कारखान्याचा चेअरमन आमदार होऊ देणार नाही हे त्यांनी पोटनिवडणुकीत खरं करून दाखवलं, पण माझ्यावर त्यांचं औषध चाललंच नाही. माझ्या पाठीशी सामान्य जनता होती. या लोकांनी नेमकं कुणाचं नुकसान केलं, ते नेमकं कुणाला म्हणत होते, यावर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. ते म्हणायचे जवळ येऊन हाबडा द्यायचा, मी त्यांच्या जवळच गेलो नाही, त्यामुळे मला हाबडा द्यायचा प्रश्नच नाही. पण ज्याला जवळ घेतलं त्याला त्यांनी हाबडा दिला, अशा शब्दात माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवारातील नेत्यांवर नाव न घेता हल्लाबोल केला. पंढरपूर तालुक्यातील भोसे गावात नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांचा सत्कार करण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विठ्ठल परिवारातील काही नेत्यांनी जवळ येऊन हबडा द्यायचा असं विधान केलं होतं. त्याचा संदर्भ घेऊन आमदार अभिजित पाटील यांनी माढ्यातील विजयाबाबत भाष्य केलं. आमदार अभिजित पाटील म्हणाले, स्वर्गीय यशवंतभाऊ पाटील, राजूबापू पाटील आणि भोसे गावातील जनता ही शरद पवार यांच्या विचारांची आणि त्यांच्यावर प्रेम करणारी आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. राजूबापू पाटील यांच्यापर्यंत ही परंपरा सुरू होती, मात्र मागील काही दिवसात तेथील काही लोकांनी चुकीचा विचार केला आणि त्या माध्यमातून गावात वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करण्यात आलं. पण भोसे गावची जनता शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विचारांची आहे हे पावणे सहाशे मतांचं लीड घेऊन पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय.